शासनाची विकास कामे आम्ही केली आहे, ही आमची चूक झाली असा सवाल उपस्थित करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाबाहेर थकीत पेमेंट पूर्णपणे मिळण्याच्या मागणीसाठी जळगावमध्ये धरणे आंदोलन केले आहे. आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता जळगाव जिल्हा जलजीवन मिशन पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना तसेच महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना यांच्या वतीने आज थकीत देयके मिळावे या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. राज्याच्या आर्थिक बजेटचा विचार न करता शासनाच्या विविध विभागांकडून हजारो कोटीचे विकास कामाच्या निविदा काढल्या आहे. ही कामे करताना कंत्राटदार कर्जबाजारी झाले असले तसेच हर्षल पाटील या कंत्राटदाराने आत्महत्या केली, परंतु अजूनही थकीत बिलासाठी भरीव तरतूद शासनाने न केल्याने आज कंत्राटदारांनी हे आंदोलन केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व भागातील विकास कामे शासकीय कंत्राटदारांची देयके विकास कामं करून सुद्धा मिळत नसल्याने आमची अवस्था दयनीय झाली आहे. शासनाची विकास कामे आम्ही केली ही आमची चूक झाली आहे का, असा सवाल देखील यावेळी कंत्राटदारांनी उपस्थित केला आहे. थकीत देयके लवकरात लवकर द्यावी अशी मागणी शासकीय कंत्राटदार संघटनेतर्फे शासनाकडे करण्यात आली आहे. या मागणीसाठी जळगाव जिल्ह्यातील अनेक कंत्राटदार जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय परिसरात या कंत्राटदारांनी धरणे आंदोलन केले आहे. या संदर्भात कंत्राटदार रवींद्र माळी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय झालं भाऊ, आमची परिस्थिती इतकी दयनीय करून टाकली महाराष्ट्र शासनाने. आमचे जवळपास नव्वद हजार कोटीचे बिलं बाकी आहेत सर्व पूर्ण महाराष्ट्र मिळून सर्व विभागाचे. आमच्या पी डब्ल्यू डीचे शेहेचाळीस हजार कोटी जवळपास दोन महिन्यापूर्वीचा आकडा होता, आता जवळपास पन्नास हजार कोटीपर्यंत तो आकडा पोहोचलेला असेल. आमचे आमच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे की आम्हाला माणसांना द्यायला पगाराला पैसे नाहीत, बँकांचे हप्ते ओव्हरड्यू झालेले आहेत, सगळे अकाउंट एन पी ए झालेले आहेत. आता मार्केटला आमची परिस्थिती अशी झाली आहे, ठेकेदार म्हटलं की ठेकेदार उधार पण द्यायचे नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आम्ही काही चुका केल्या आहे का? महाराष्ट्र शासनाच्या विकासात आम्ही खूप मोठं मोलाचे कार्य करत असतो. म्हणजे महाराष्ट्र शासनाची दुसरी बाजू आमची आहे. जर आम्ही जर कामं केली नाही तर शासनाला काय नाही दाखवता येईल, विकास कामं काय दाखवता येतील आम्हाला?
तुमची मागणी काय आता मग?
आमची मागणी आम्हाला शंभर टक्के पेमेंट पूर्ण मिळायला पाहिजे. आता मगाशी दोन दिवसापूर्वी अजितदादा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की बुवा तुम्हाला चार हजार सहाशे कोटी आम्ही देऊ, आणि त्यांनी असं पण सांगितलं की हे दिल्यानंतर तीनशे कोटी रुपये तुम्हाला जळगावसाठी स्वतंत्र देऊ. पण त्यांनी त्यांचा जर शब्द पाळला तर आम्हाला जळगावला थोडेसे तीनशे कोटी रुपये जास्त मिळू शकता. आणि शेहेचाळीसशे कोटी पै शेहेचाळीसशे कोटीपैकी म्हणजे आम्हाला किती जास्तीत जास्त आठ किंवा नऊ टक्के पैसा मिळू शकतो. आठ नऊ टक्क्यामध्ये आम्ही व्याज भरायचे का लोकांचे पैसे द्यायचे का आम्ही आमचे घरं चालवायचे का आमच्या प्रॉपर्ट्या विकून शासनाचे कामं करायचे का करायचे आम्ही? का आम्ही भीक मागून रस्त्यावर भिका मागायच्या? मी तर आमच्या ग्रुपवर टाकत राहतो आमच्या मंडळींना की रस्ते जाम करा तुम्ही, आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. पण आमचे मंडळी शासनाचं नाही बुवा, आपलंच शासन आहे, आपण शासनाचे आहेत, का आपण असे पाऊल उचलायचे? आता जर तसं झालं नाही तर आमचं पुढचं पाऊल तेच राहील की आम्ही चक्काजाम करू, प्रत्येक चौफुलीवर आमच्या गाड्या सगळे वाहने लावू आणि मग पाहू आम्ही कसं आम्हाला शासन पैसे देत नाही ते. रवींद्र माळी, रवींद्र त्र्यंबक माळी, वैष्णवी बिल्डकॉन, जळगाव.